कन्नड तालुक्यातील अंजना पळशी प्रकल्पाची कार्यकारी अभियंता एस जी शहापुरे आणि उपविभागीय अभियंता बी व्ही वाघमारे यांनी पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी दोन दिवसात अंजना पळशी प्रकल्पाच्या कालवा गेट दुरुस्तीचे काम सुरू होणार असल्याची माहिती दिली आहे. या कालव्याची दुरुस्ती पावसाळा सुरू होण्याअगोदर करावी अशी मागणी अनेक वेळा शेतकऱ्यांनी केली होती. सध्या या कालव्यामध्ये अधिक उंचीचे झाडे, झुडपे, जाळी, वेली मोठ्या प्रमाणावर वाढलेली असून यामुळे कालव्यामधून पाणी गळती होत आहे. त्यामुळे याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी सरपंच यांनी केली होती. यावेळी नाचनवेल, आडगाव, मोहाडी, नादरपूर, अहमदाबाद, जवखेडा, डोंगरगाव, मोहरा आणि लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांसह ग्रामपंचायत पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंचाच्या आणि कार्यकर्त्यांच्या शेतकऱ्यांच्या बोलवण्यावरून या विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर शहापूरकर मॅडम या ठिकाणी समस्या ऐकून घेण्यासाठी आल्यात. बऱ्याच दिवसापासून या धरणाचा जो डावा कालवा आहे हा लिखित होता आणि त्यातून पूर्ण पाणी पूर्णपणे पाणी वाहून गेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी या परिसराचा पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी हा प्रश्न सोडवण्यासाठी आज या ठिकाणी मॅडम आल्यात आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मे अखेरपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा कालवा दुरुस्त करतो आणि उर्वरित राहिलेले जे कामं आहेत या डॅमचे ते सुद्धा आम्ही लवकरात लवकर मार्गी लावतो. त्याचप्रमाणे चाऱ्यांचं सुद्धा त्यांनी सांगितलं की चाऱ्यांचं सुद्धा प्रकरण आम्ही मंत्रालयात पाठवलं आहे आणि त्यासाठी आम्ही मंत्रालयात जाणार आहे आणि लवकरात लवकर तुमचे प्र पूर्ण प्रश्न मार्गी लागणार आहेत. मॅडमनं सांगितलं की मला तीन चार महिनेच झाले आणि मी आल्यानंतर तुमचे कामं पूर्ण करून देते असं त्यांनी आपल्याला ठोक आश्वासन दिलं आहे.
कालव्यात पाणी सोडण्यासाठी वापरले जाणारे दरवाजेही नादुरुस्त असल्याने गेल्या वर्षी पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाली होती. यामुळे लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला होता. यावेळी कार्यकारी अभियंता यांनी समस्या जाणून घेत डावा कालवा दरवाजा दुरुस्तीचे काम दोन ते तीन दिवसात सुरू होणार असल्याची माहिती दिली आहे.
सध्या कन्नड तालुक्यातील अंजना पळशी प्रकल्प या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी या प्रकल्पाशी संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि या प्रकल्पाअंतर्गत अनेक मोठ्या प्रमाणावर ठिकाणी शेतकरी आहे, त्यांच्या अनेक समस्या त्या या ठिकाणी ते त्यांनी मांडलेल्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने या ठिकाणी त्या समस्याचं निराकरण होणार आहेत आपण एक जाणून घेऊ. आता
मी मी या सब या डिव्हिजनचा चार्ज घेऊन एक चार पाच महिने झालेले आहे. आता त्यानंतर ते आपले जे काही कामाची रिक्वायरमेंट जे आलेले आहे ते आपण केलेले आहे. त्याची निधी पण मंजूर झालेला आहे. पावसाळ्यापूर्वी आपण या गेटची कामं सर्व कंप्लीट करू.
मॅडम, याचबरोबर इथं जे डावा आणि उजवा कालवा आहे त्यांचे पण अतिशय दुरावस्था झाली आहे. अशा प्रकारच्या अ, निवेदन यांनी शेतकरी अनेक वर्षापासून देत आहे, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये अतिशय संताप व्यक्त होत आहे. त्याचबरोबर हे जे गेटचं मेन कालवा आहे याचं देखील दुरवस्था झाली आहे, परंतु फक्त आश्वासनं शेतकऱ्यांना आजपर्यंत देण्यात आली, परंतु त्यावर कुठलीही कारवाई नाही झाली. त्यामुळं आता हे काम किती तारखेपर्यंत व किती कालावधीत आता हे पूर्ण होणार आहे?
आता हा गेटचे तर कामं पावसाळ्यापूर्वी कंप्लीट करायला लागेल, ते कंप्लीट करणार आम्ही त्या गेटच्या अगोदर. मेकॅनिकल इंजिनियर, मेकॅनिकल डिपार्टमेंट.
हे काम पावसाळा सुरू होण्यापूर्वी झाले नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी शाखा अभियंता एस एस गांजळे, शाखा अभियांत्रिकी एस बी बडे, कालवा निरीक्षक तुकाराम जाधव, लक्ष्मण जाधव कर्मचारी, पिशोर येथील सरपंच, अहमदाबाद येथील सरपंच आणि लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.